आपण बघतोय Lockdown चा कालावधी वाढवलेला आहे, दुसरीकडे कोरोनाचे रुग्ण सुद्धा वाढतायत, प्रादुर्भाव वाढतायत आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण चर्चा करतोय. भाजपचे आमदार Ram Kadam आपल्यासोबत आहेत आणि आरोग्य संचालक Dr. Tatyarao Lahane सुद्धा आपल्यासोबत आहेत. मी सुरुवातीला जाणार आहे Ram Kadam यांच्याकडे. कदमजी, तुम्ही अनेक पुरावे दिलेले आहेत आणि मागणी सुद्धा तुमची रास आहे, पण अगदी आवाहन जर करायचं असेल सर्वसामान्यांना सुद्धा आवाहन करणं गरजेचं आहे, कारण अनेक जण विनाकारण घराबाहेर पडतायत, क्षुल्लक कारणासाठी गर्दी करतायत आणि पोलिसांची प्रशासनाची चांगलीच तारांबळ उडतीये. हा समन्वय साधला पाहिजे हे तर नक्की, पण सर्वसामान्य नागरिकांना त्यांचे लोकप्रतिनिधी म्हणून तुम्ही काय आवाहन कराल?
निश्चितपणे आमचे भाजपचे नव्हे सगळ्याच पक्षाचे लोक आवाहन करतात की लोकांनी घराच्या बाहेर पडू नये. हा काही कोरोना घरात घुसत नाही जोपर्यंत आपण घराच्या बाहेर त्याला आणायला जात नाही.
हम्म
तर त्याच्यामुळे घराच्या बाहेर न जाणं हे एका अर्थानं आपल्या आई वडिलांवर, आपल्या लहान मुलांवर, आपल्या कुटुंबावर वेगळ्या अर्थानं पुढे जाऊन उपकारच आहे. कारण नंतर झाल्याच्या नंतर तो एकट्यापर्यंत राहत नाही, पूर्ण घरादाराला शेजाऱ्या पाजाऱ्यांना घेऊन हा आजार जातो.
हम्म
आणि प्रगत देश अमेरिकेसारखा देश ज्या न्यूयॉर्कमध्ये एक आठवड्यापूर्वी रुग्णांना सामावून घेण्याची क्षमता संपलेली आहे, इटलीसारखा फक्त 6 कोटीचा देश ज्या देशामध्ये 20 दिवसापूर्वी रुग्णांना सामावून घेण्याची क्षमता संपली, 62 वर्षाच्या रुग्णांना त्यांनी हॉस्पिटलमध्ये घेतलं नाही, घरात ठेवलं, परिणामी लोंबार्डो नावाचं मैदान आहे, त्या मैदानावरती प्रेतं ठेवावी लागली. स्पेनमध्ये ही स्थिती झाली, स्पेनमध्ये शॉपिंग मॉल उघडून प्रेतं ठेवावी लागली. आपण अतिशय सुदैवी लोक आहोत, आपल्याला चांगले पंतप्रधान लाभलेले आहेत, आपल्या देशामध्ये साधू संतांची भूमी आहे, या ठिकाणी खूप आशीर्वाद आपल्या सगळ्यांवर आहे.
हम्म
खूप कमी संख्या आपल्याकडे आहे, पण लोकसंख्या आपली जास्त असल्यामुळे जर याचा बॉम्बस्फोट झाला तो एवढा मोठा होऊ शकेल की आपल्याला कल्पना सुद्धा करवणार नाही. म्हणून आता वेळीच याला आपण थांबवलं पाहिजे, आपण बाहेर पडलं नाही पाहिजे, ही प्रामाणिकपणे सगळ्यांची आमची भावना आहे.
हम्म हम्म
आणि मायबाप सरकारवर आम्ही आरोप करणार नाही हे पहिल्या दिवसापासून स्पष्ट केलंय.
हो.
पण आता मी बोलत असताना मला कोणीतरी एक फोटो पाठवलाय की रेशनिंग दुकानदाराचा दुकानाचा पाठवलाय आणि तिथे एकही तांदळाचा दाना त्या दुकानात नाही. ही स्थिती महाराष्ट्रात अनेक ठिकाणी आहे. तर आपल्या माध्यमातून सरकारला विनंती करतो की मे महिन्यातला जो तुमचा निर्णय आहे तो कॅन्सल करा, ताबडतोब लोकांना मोफत धान्य द्या.
हम्म अगदी.
अनेक दवाखाने बंद आहेत, त्या डॉक्टर्सना तुम्ही दवाखाने उघडायला सांगा. आणि ज्या ठिकाणी तुम्ही हॉस्पिटल क्वारंटाईनच्या नावाखाली आपण बंद करतोय तर त्याच्यावर काही वेगळा मार्ग काढता येईल का?
हम्म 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 हम्म
हुवाईंचा पॅटर्न राबवता येईल का?
हम्म
आणखी नवीन मोठी कुठली हॉस्पिटल आपल्याला तात्पुरती उभी करता येतील? अशा प्रकारची व्यूहरचना. आणि दिल्लीच्या धर्तीवर मुंबईतल्या घराघरात जाऊन निदान जे हॉटस्पॉट आपण काढलेत तिथे आसपासच्या सगळ्या लोकांचा आपण टेस्ट करू शकतो का, याची चाचपणी सरकारनं करावी आणि सरकारने या सूचना अंमलात आणाव्यात अशी आमची विनंती आहे.
हम्म हम्म अगदी.
लहाने साहेब अधिकारी म्हणून खूप चांगलं काम करतायत, त्यात वाद नाही, पण सरकारने अनेक ठिकाणी सुधारणा करण्याची आवश्यकता आहे. आजही मोठाच्या मोठा तांडा जो रोडवर येतोय, हा जर तांडा असाच राहिला तर 6 महिने जरी Lockdown राहिलं मुंबईचं तरी माझ्यासारख्या नागरिकाला आश्चर्य वाटणार नाही.
अगदी.
त्याच्यामुळे 3 मेला जर Lockdown उघडायचं असेल तर उंबरठा ओलांडायचा नाही, ती आपली लक्ष्मण रेषा आहे असं समजून घरी थांबायचं.
अगदी. आणि खरोखरच प्रत्येकानेच घरी राहून काळजी घेणं स्वतःची आणि स्वतःच्या कुटुंबियांची आता खूप गरजेचं आहे आणि त्यामुळेच हा कालावधी पुन्हा वाढवला जाणार नाही हे सुद्धा आपल्या हातात आहे. यानंतर मी जाणार आहे Dr. Tatyarao Lahane यांच्याकडे. लहाने सर, ग्रामीण भागातलं आणि शहरी भागातलं जर प्रमाण बघितलं तर शहरी भागामध्ये खूप वेगानं हे प्रमाण वाढतंय आणि ग्रामीण भागामध्ये फारसं काही नाही असे एक सगळीकडे समज आहे. ग्रामीण भागातल्या लोकांसाठी काय विशेष आवाहन कराल, तिथे काय विशेष काळजी घेतली जाईल? कारण अनेकदा तिथे लक्षणं सुद्धा लक्षात यायला वेळ लागतोय किंवा पटकन लक्षणं लक्षात आली तरी ती तालुक्यापर्यंत शहरापर्यंत जाईपर्यंत वेळ लागतोय.
नाही, खेडेगावामध्ये लोक आता गेलेले तिथून बऱ्याच ठिकाणी, त्यांना मी एवढंच निश्चित सांगेल की आपण सगळे जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत तिथे आपण त्यांची तपासणीची सोय केली आहे. काही अडीअडचण असेल तर ते तिथे जाऊन दाखवू शकतात. आणि मुख्यतः गावामध्ये आता प्रत्येक गावानेच असं गावाच्या घराबाहेर पडायचं नाही असे बरेचसे निर्णय घेतले आहेत आणि गावामध्ये असे निर्णय घेतल्यामुळेच त्यांनी स्वतःलाच कोंडून घेतलेला आहे. आणि त्यामुळे त्या भागामध्ये आपण पाहतो की 6 जिल्हे असे आहेत की त्यांच्यामध्ये एकदम एकही रुग्ण नाही, 14 जिल्हे असे आहेत की त्याच्यात 1 ते 5च रुग्ण आहेत. तर हे जे जवळपास 20-21 जिल्हे आहेत त्या ठिकाणी हा फार मोठ्या प्रमाणात आजार पोहोचला नाही आहे. आणि म्हणून त्या लोकांनी आता पुन्हा हे जे काही 4-5 रुग्ण आहेत हे निगेटिव्ह व्हावे आणि त्यांनी घराच्या बाहेर पडू नये. आणि समजा काही त्यांना आजार झाला तर जवळच्या दवाखान्यात जाऊन दाखवण्याची त्यांना मुभा देण्यात आलेली आहे, तशी त्यांनी केली पाहिजे. आणि आपण ते सगळेच स्वच्छ हवेमध्ये आहेत, स्वतःची काळजी घेतली पाहिजे. आपले जे वृद्ध लोक आहेत त्यांची काळजी घेतली पाहिजे. जसं Ram Kadam साहेब सांगतायत की मुंबईचा प्रश्न आहे, Ram Kadam साहेबांना मला सांगायचं आहे की कॉर्पोरेशन हा माझ्या ॲडमिनिस्ट्रेशनच्या अखत्यारीतला भाग नाही आहे, पण आपण इथे बसलोच आहे सरकारी अधिकारी म्हणून मी निश्चित त्यांच्या कानी घालण्याचं हे काम करणार आहे. आणि जे काही आपण मला सांगितलं ते मी त्यांच्या कानी नक्की घालेन. पण या जे दवाखाने उघडण्याची गरज आहे, लोकांनी जे डॉक्टर्स आहेत त्यांनाही मी मनापासून आवाहन करेल आपल्या माध्यमातून की आपण सर्वजण दवाखाने उघडण्यासाठी घाबरू नका, दवाखाने उघडा आणि आपण डॉक्टर आहोत, आपला प्रोटेक्शन कसं करायचं ते माहिती आहे, तर आपलं संरक्षण करून रुग्णांना आपण तपासलं पाहिजे, त्यांच्यावर उपचार केले पाहिजे, असं मी निश्चित त्या सर्वांना आवाहन करेन.
धन्यवाद Dr. Tatyarao Lahane आणि Ram Kadam या दोघांचंही आमच्याशी हा संवाद साधल्याबद्दल. यानंतर आपण इथेच थांबतोय, पण ताज्या घडामोडींसाठी सतत पाहत राहा फक्त News18 Lokmat.